फेऱ्यांची संख्या वाढणार, रेल्वेमंत्र्यांची माहिती. दर अडीच मिनिटांनी मिळणार लोकल. मुंबई. मुंबईकरांना अनेकदा प्लॅटफॉर्मवर लोकलची वाट पाहत ताटकळावे लागते. वस्तुतः दोन लोकलमधील अंतर 3 मिनिटांचे आहे, परंतु अनेकदा दुसरी लोकल यायला वेळ लागतो. यातील तांत्रिक अडचणी दूर करत तीनही मार्गावरील लोकलना कवच प्रणालीबरोबरच combined communication based train control CBTC यंत्रणा जोडली जाणार आहे. त्यामुळे दोन लोकलमधील वेळेचे अंतर 180 सेकंदावरून 150 सेकंदावर म्हणजेच अडीच मिनिटं येणार आहे. अशा प्रकारची प्रणाली लाभणारे मुंबई हे पहिले शहर ठरणार आहे. या प्रणालीमुळे येत्या 3 वर्षात लोकल फेऱ्यांची संख्या दुप्पटीने वाढणार आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी मुंबई दौऱ्यादरम्यान या प्रणालीविषयी माहिती दिली. या प्रणालीमुळे मुंबईकरांना 3 मिनिटांऐवजी अडीच मिनिटातच दुसरी लोकल मिळेल. परिणामी फेऱ्यांची संख्या वाढून प्रवास वेगवान होणार आहे. रेल्वेमंत्री म्हणाले की, केंद्र सरकार भारतातील सर्व रेल्वेमार्गावर कवच यंत्रणा बसवण्याचे काम करत आहे. त्यामुळे रेल्वे अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. 350 नवीन एसी लोकलची तयारी. रेल्वेमंत्र्यांनी सांगितले की, मुंबई उपनगरीय रेल्वेवर 350 नवीन एसी लोकल विकत घेण्यासाठी रेल्वेची निविदा तयार आहे. परंतु स्थानिक राजकीय विरोधामुळे आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही आहोत. सध्या पश्चिम आणि मध्य उपनगरीय मार्गावर रेल्वेच्या एकूण 14 एसी लोकल धावत आहे. या लोकल प्रायोगिक तत्त्वावर सुरू करण्यात आल्या होत्या. एसी लोकलसाठी प्रवाशांचा प्रतिसाद चांगला असल्याने भविष्यात अतिरिक्त एसी लोकल प्रवाशांना मिळणार आहे. मुंबईकर प्रवाशांना दिलासा. येत्या काळात मुंबई उपनगरीय सेवांवर कवचसोबत CBTC प्रणालीचे एकत्रीकरण करून ही नवी यंत्रणा बसवण्यात येणार आहे. हा प्रयोग सर्वात आधी उपनगरीय रेल्वेवर करण्यात येणार असल्याने रेल्वे अपघात कमी होण्यासोबतच दोन गाड्यांमधील वेळ कमी करण्यात मदत होणार आहे. त्यामुळे उपनगरीय रेल्वे प्रवाशांना येत्या काही महिन्यांतच जास्त वेळ ताटकळत स्थानकावर थांबावे लागणार नाही.